चार पाच सहा रोजी ज्या बोटिंग स्पर्धेच्या विषयी आज शारा शारा या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आता या ठिकाणी आमचे शहराचे अध्यक्ष आनंदी सिंह याबाबत विस्तृतपणे खुलासा केलेला आहे जे पुस्तकाने कुठेतरी टीका केली असेल तर सर्व टीकेची उत्तरं आमच्या या सर्व प्रसिद्धी वाक्यातून पासून आपण वक्तव्यातून मिळालेलं आहे परंतु या ठिकाणी एकच सांगायचं आहे की या मी बघितलेल्या त्या बोधकांच्या क्लिप असतील मोबाईलमध्ये ज्या किंवा विरोधातल्या बातम्या असतील त्यापैकी त्या दोन आजी माजी आमदारांचे एक बघितले मी आमचे सरकार स्थळी शहर शिंदे सरकारांची बघितली आणि त्यापैकी एक दोन त्या बघितल्या एक आणि दुसरे जे चौकुले या एक चार क्लिप मी बघितल्या मला एकच सांग यापैकी दोन जे आहेत त्या नेत्यांच्यासोबत ज्या दोन आहेत ती त्यांचे विचार स्थानात म्हणत आहेत स्थिरता नाही त्यांच्यापैकी त्यामुळे त्यांनी याच्यावर बोलून दे अशी दुसरे जे दोन व्यक्तींनी सांगितले की विक्रमदादा या बोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जनतेला दर्शन झालं हे विशेष कारण विधानसभेचं इलेक्शन झाल्यापासून आमदार माझे आमदार आहेत उद्धव हा जनतेला समोर नव्हता पण बोटींच्या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांचं दर्शन झालं आम्ही आणि राहिला विषय आपण या तालुक्यात जे तुम्ही आपला विषय गोपीचंद मार्गांच्या अपेक्षित वक्तव्य केलेले आहेत त्या विषयावर आपण काय काम करत नाही त्यामुळं सुरुवातीच्या काळात या पाच सात महिन्याच्या ज्या काळामध्ये आता अंगाने सांगितल्याप्रमाणे योजना असाल विस्तारित योजना असाल यावर काय केले म्हणजे प्रसिद्ध केले सांगितलेलं आहे त्याच्यावर मी जास्त काय बोलणार नाही फक्त आमदार गोपीचंद पडळकरांनी सहा महिन्यामध्ये या जग तालुक्याची ओळख संपूर्ण हे भारतभर केलेली आहे आता आम्ही सांगितलं राज्याचं नेतृत्व आहे ते जग तालुक्याचं नाव गेल्या ह्या हो, पाच वर्षाच्या अगोदर या, या पंचवीस तीस पन्नास कालखंडात जग तालुक्याचं नाव कुठेही महाराष्ट्रात दिसत नव्हतं पेपरला नेतृत्व टीव्हीला तर सुंद द्या पण आज गोपीचंद पडळकरांच्या माध्यमातून टीव्हीवर जग जगचं नाव रोज येते आज गोपीचंद पडळकर रायगडावर करा आज गोपीचंद पडणकर मराठवाड्यात आज गोपीचंद पडळकर कोल्हापुरात हा जग चा नागरिकांचा मोठी वाढवण्याचं काम आहे हे जतचं नाव संपूर्ण महाराष्ट्र हे नेतृत्व जर तालुक्याच्या नशिबाने मिळालेलं नेतृत्व आहे त्यामुळे तुम्ही टीका टिप्पणी टिकप, करण्याचा उद्योग बंद करा या बोटिंग स्पर्धेच्या बाबतीत जे काही तुम्ही प्रशासकीय परवानग्या वगैरे या सगळ्या सांगितल्या तुम्ही प्रशासन कायदा हे अहवाल तुम्ही शकलो नका आता अंगाने त्या रिसर परवानग्या घेतले न घेतले तेव्हा भाष्य केलेलं आहे राहिला प्रश्न आमचे सरकार परिषदराजी शिंदे सरकार खरं तर आमदार गोपीचंद पडळकर युद्ध फाउंडेशन या आमच्या कमिटीनं या गोपी स्पर्धेवरून आमचा सहभाग आहे या कमिटीनं सरकारांना रहीतच धरलेलं होतं त्यांना विरोधात धरलेलं नव्हतं पण झालंय का यामध्ये गेल्या ही जी नळपाणी दर्गा नळपाणी पुरवठेची वर्षी त्याच्यापूर्वी यंदमा देवीच्या विधीतून नगरपालिकेची योजना होती गेली तीस एक वर्ष झाली की तलावापासून समाजापासून पाणीपुरते योजना त्यांच्या या तब्बी तीस वर्षाच्या कालखंडामध्ये त्यावेळेची ग्रामपंचायत असू दे आणि दोन हजार बारा सालापासून झाली की नगर परिषद असू दे ही त्यांच्या ताब्यात आहे त्यामुळे त्यांनी आतापर्यंत जत शहराला किती स्वच्छ पाणी पुरवठा केला आहे त्यांच्या त्या पाणी पुरवठ्याला मध्ये मलेरिया आला होता डेंगू आला का नव्हता रोगांचा प्रादुर्भाव झाला जत शहरात झाला का नव्हता हे जत शहरांना चांगली माहिती आहे रोज विनाकारण दिशाबुत करण्याचे उद्योग तुम्ही थांबवाव्यात आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे सरकाराने विरोध करणं स्वाभाविक आहे ही जी बोटिंग स्पर्धा चालू आहे ती प्रभाग सातमध्ये चालू आहे आणि प्रभाग सातमध्ये आता भाजपच्या वतीनं कार्यक्रम चालू आहे लोकांच्या प्रभाव उत्साह दिसून आला सात नंबर प्रभागातल्या लोकांच्यामध्ये भयंकर मोठा उत्साह आहे की आमच्या प्रभागाचं नशी होती एवढी कोणती स्पर्धा आमच्या प्रभागात होती तेथील शेतकरी तेथील नागरिकांनी मोठ्या उत्साहानं आमच्या सगळ्या टीमचं स्वागत केलेलं आहे त्यामुळे सरकारांना पुढे प्रभाग सातची काळजी असून स्वाभाविक आहे त्यामुळे तुम्ही काय बोलणार आहे ते आमचे मार्गदर्शन आहे पाहिल्याप्रस्त जत शहरामध्ये पंचवीस तीस वर्ष नगरपालिका तुमच्या होते जत शहरात किती चेहरा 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 जनतेला माहिती आहे किती दिवे लागेल आणि त्याचा प्रकाश किती जतून हे सगळं जनतेला माहित आहे त्या जत शहरासाठी सहा महिन्यात आमदार झाल्यानंतर शहरासाठी अत्यंत नगरपालिका योजना आनंद उद्घाटनाय तुम्हाला नियोजन पण सांगितलं एम एस फिफ्टी नाईन सारखा मोठा मंदिरांना आहे जमलं नाही ते आमच्या <laughs> आमदारांनी करून त्यामुळे हे वोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं तुम्ही जी स्वतःला प्रसिद्धी मिळवा लागलाय दुसरीकडे तुम्हाला प्रसिद्धी मिळवायला माध्यमच राहिलेलं नाही क्षेत्र ठेवले <laughs> <था। laughs> क्षेत्र तुम्हाला माध्यमच ठेवलं नाही तुमची बॉडी बॉडी लागलेली जी आहे ती अस्वस्थ झाल्या शेत त्यामुळे तुम्हाला काही बोलायला आणि काही काम करायला सोडसूड नाही क्षेत्र ठेवलेलाच नाही कारण स्वतः स्वतःने फिरावून घेतले जाते त्यामुळं तुमची ही सगळी बाबती आहे त्यामुळं या दोन स्पर्धेच्या कार्यक्रमात कुठलाही व्यक्ती न येणार जनतेने उत्साह स्वागत केलेलं आहे त्या स्पर्धेच्या ठिकाणी आता अण्णाने सांगितल्याप्रमाणे यावं आणि जे काही बघायचं चालू आहे किंवा जनतेमध्ये जे संभ्रम चालू आहे नवीन नवीन प्रयोग आहे देऊयात ना जी स्पर्धा जत तालुक्याला माहित आहे दुष्काळीचा तालुका आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे दुष्काळाचा कदाकृती नाव्या आपल्या शिककावलेली आहे पाहुया दुष्काळी जातून कुणी ट्रेनिंग करत नाही आहे करत काय मुलगी लिहायला कोणी ट्रेनिंग करत नाही आपल्या मला तेव्हा दुष्काळी हा शब्द हटवण्याचा सातत्यानं कुठला ना कुठला नवीन नवीन प्रयोग चालत आहे हा त्या नवीन प्रयोगाला आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे दुष्काळी जत तालुक्याची एक नव्या नव्याने ओळख करण्याचा तुम्ही जर प्रेम करताय त्यांना तुम्ही आशीर्वाद दिलं पाहिजे पाठिंबा दिलं पाहिजे असं मला वाटतंय हे कार्यकर्ता म्हणून मला वाटतंय आणि याही पलीकडे जाऊन तुम्हाला जर ही सगळ्या चांगलं चांगल्या कामाचा तुम्हाला जर सहन होत नसेल तर आमच्याकडे एक आयुर्वेदिक फार्मासिस्ट ग्रुप आहे आमचा त्यांनी आता मोफिकाला काढाय त्या मोफिकाल्यानं आपली ॲसिडिटी आणि आपली कोडसूड नक्की थांबेल तो मोफिकाला घ्या आणि जेव्हा Obrigada.